मित्रांनो, भारतीय संस्कृती ही पूर्ण जगभरात महत्त्वाची मानली जाते आणि त्यामध्ये Maharashtra तील संस्कृतीचा विषय निघाला की chatrapati shivaji महाराज यांचं नाव आल्याशिवाय Maharashtra चा इतिहास, Maharashtra ची संस्कृती ही पूर्णपणे सांगितली जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, लोकप्रिय संस्कृतीतील chatrapati shivaji महाराज हा आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. आणि मित्रांनो, मी शिवाजी महाराज यांच्याबद्दल संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या तारखा, महत्त्वाच्या घटनाक्रमाबद्दलचा सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा वेगळा विषय घेऊन म्हणजेच शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आणि त्यांच्याशी संबंधित जे काही पुस्तकं आतापर्यंत marathi, इंग्रजी, हिंदी किंवा इतर भाषांमध्ये लिहिले गेले असतील त्या पूर्ण पुस्तकांचा संचय आणि संग्रहित असा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो सुद्धा आपण पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी आपल्याला 1923 ते 2022 म्हणजेच 99 वर्षाच्या कालावधीत जे काही शिवाजी महाराज यांच्या जीवनावर यांच्याशी संबंधित पुस्तके निघाली असतील, चित्रपट निघालेले असतील, दूरदर्शन मालिका निघाल्या असतील आणि रंगमंच म्हणजेच नाटकं लिहिली गेली असतील, सादर केली गेली असतील, याचा पूर्ण इतिहास तुमच्यासमोर या व्हिडिओत मांडणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि संग्रह करण्यायोग्य असा हा व्हिडिओ बनलेला आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला सुरुवात करूया लोकप्रिय संस्कृतीतील शिवाजी महाराज यांच्याबद्दलची माहिती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराज 1630 ते 1680 हा त्यांचा जीवन कालखंड आहे. हे भारतातील मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. भारतातील एक प्रमुख ऐतिहासिक व्यक्ती म्हणून ते मानले जातात. त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्याशी निगडीत व्यक्तींबद्दल अनेक चित्रपट, पुस्तके, नाटके आणि दूरदर्शन मालिका ह्या तयार केल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्णपणे ऐका. तर पुस्तके महत्त्वाची कोणती आहेत? रणजित देसाई यांनी श्रीमान योगी हे पुस्तक लिहिलं आहे. नागनाथ एस इनामदार यांनी राजश्री हे पुस्तक लिहिलेलं आहे. शिवाजी आणि त्यांचा काळ यदुनाथ सरकार यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. शिवाजी डेनिस किनकेडचा भव्य बंडखोर हे पुस्तक लिहिलेलं आहे.
शरदिंदू बंदोपाध्याय यांनी सदाशिव मालिका असं हे पुस्तक लिहिलेलं आहे. आता पुढील माहिती मी सांगणार आहे, कोणत्या वर्षी कोणता चित्रपट निघाला, कोणत्या चित्रपट कंपनीने तो काढलेला आहे, त्यात प्रमुख कलाकार कोण आहेत आणि महत्त्वाचे मुद्दे. तर मित्रांनो, एक एक घटनाक्रमानुसार तुम्हाला ऐकायचं आहे. तर 1923ला सिंहगड नावाचा चित्रपट Maharashtra फिल्म कंपनी यांनी काढला. हा मूक चित्रपट होता. याच्यामध्ये व्ही शांताराम, बाबूराव पेंटर हे होते. सिंहगड इतका लोकप्रिय ठरला की त्याने करमणूक कर लागू करण्याकडे महसूल विभागाकडे त्यांचे लक्ष वेधून घेतले. 1924 कल्याण खजिना Maharashtra फिल्म कंपनीने बनवला. हा मूक चित्रपट होता. सुलताना बाबूराव पेंटर, मास्टर विठ्ठल हे यामध्ये सहभागी होते. सिंहगड आणि कल्याण खजिना यांनी एकत्रितपणे लंडनच्या वेम्बली प्रदर्शनात पदक जिंकले. डेली एक्सप्रेस या एका वृत्तपत्राने चित्रपटाचे वर्णन विचित्रपणे विलक्षण सौंदर्याने भरलेले आणि विलक्षण कृपेने असे केलेले आहे. 1925 Chhatrapati Sambhaji United Pictures Syndicate यांनी हा मूक चित्रपट बनवला. यामध्ये पार्श्वनाथ यशवंत आळतेकर आणि संचालक नारायणराव डी सरपोतदार हे होते. 1927 नेताजी पालकर नावाचा चित्रपट बनवला गेला. Maharashtra फिल्म कंपनीने हा चित्रपट मूक चित्रपट म्हणून बनवला. याच्यामध्ये कलाकार अनुसुया, बाळासाहेब यादव, गणपत बकरे, झुंजारराव पवार हे होते. त्यानंतरचा चित्रपट बनवला 1927ला थोरातांची कमला. युनायटेड पिक्चर्स सिंडिकेट यांनी हा मूक चित्रपट बनवला. यामध्ये संचालक नारायणराव डी सरपोतदार होते. त्यानंतर 1928ला गनिमी कावा नावाचा चित्रपट आर्यन फिल्म कंपनीने बनवला. हा सुद्धा मूक चित्रपट होता. याच्यामध्ये कलाकार दुर्गाबाई अंबू म्हणजेच ललिता पवार, PN वर्णे अशा प्रकारचे कलाकार होते. त्यानंतर 1929ला बाजी प्रभू देशपांडे ही चित्रपट हा बनवला. त्यानंतर Maharashtra फिल्म कंपनीने हा चित्रपट बनवलेला आहे. हा सुद्धा मूक चित्रपट होता. दिग्दर्शक होते बाबूराव पेंटर. यानंतर 1930मध्ये उदयकाळ नावाचा चित्रपट प्रभात फिल्म कंपनीने बनवला. हा सुद्धा मूक चित्रपट होता. यामध्ये कलाकार आणि दिग्दर्शन व्ही शांताराम यांनी केले. या चित्रपटाचे वैशिष्ट्य होते चित्रपटाचे मूळ शीर्षक स्वराज्य तोरण स्वातंत्र्याचा ध्वज होते आणि चित्रपट शिवाजी मराठ्यांचा मुघल शासकाविरुद्ध लढ्याबद्दलचा होता. या दोन्ही गोष्टीमुळे सेन्सॉरशिप झाली, शीर्षक बदलावे लागले आणि कथेचा भंग झाला. महात्मा गांधींची सविनय कायदेभंगाची हाक, मिठाच्या कायद्याच्या विरोधात दांडी यात्रेने त्या काळातील राजकीय पार्श्वभूमी तयार केली आणि वसाहतवादी सरकारने महात्मा गांधींच्या कृत्यांचे समर्थन केले अशी नोंद आहे. 1931ला भवानी तलवार हा चित्रपट आर्यन फिल्म कंपनीने मूकचित्रपट बनवला. संचालक नारायणराव डी सरपोतदार हे होते. 1932मध्ये सिंहगड नावाचा चित्रपट प्रभात फिल्म कंपनीने बनवला. हा marathi चित्रपट दिग्दर्शक याचे व्ही शांताराम यांनी केले. हरी नारायण आपटे यांच्या गड आला पण सिंह गेला या कादंबरीवर आधारित हा चित्रपट होता. 1934मध्ये छत्रपती संभाजी सरस्वती सिनेटोन कंपनीने हा marathi चित्रपट बनवला. यामध्ये कलाकार मास्टर विठ्ठल आणि दिग्दर्शक पार्श्वनाथ यशवंत आडतेकर हे होते. त्यानंतर 1934मध्ये शककर्ता शिवाजी श्री जयदेवी सिनेटोन कंपनीने हा marathi चित्रपट बनवला. यामध्ये नागेंद्र मुजुमदार दिग्दर्शित, माधव काळे, मुजुमदार आठवले, मधुकर गुप्ते, बी आपटे इत्यादी कलाकार होते. यानंतर 1936मध्ये संत तुकाराम हा चित्रपट प्रभात फिल्म कंपनीने मराठीमध्ये हा चित्रपट बनवला. कलाकार होते तुकारामाच्या भूमिकेत विष्णुपंत पागनीस आणि जिजाबाईच्या भूमिकेत गौरी बी नांद्रेकर इत्यादी कलाकार होते. या चित्रपटाची वैशिष्ट्य, हा चित्रपट 1937च्या व्हेनिस चित्रपट महोत्सवात प्रदर्शित करण्यात आला होता आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित झालेला हा पहिला भारतीय चित्रपट होता. हा चित्रपट जगातील 3 सर्वोत्कृष्ट चित्रपटांपैकी एक म्हणून ओळखला गेला. इतर 2 हंगेरीच्या मारिया नोहर आणि ऑस्ट्रेलियाचा फ्लाइंग डॉक्टर या चित्रपटाचं नामांकन झालं होतं आणि ते त्या चित्रपटाचे ते उत्कृष्ट जगातील विजेते होते. मित्रांनो, ही दुर्मिळ माहिती आपल्याला याच व्हिडिओतून माहीत होणार आहे. चला पुढे जाऊया. 1937मध्ये स्वराज्य सीमावार नावाचा चित्रपट प्रिन्स शिवाजी प्रोडक्शन यांनी बनवला. हा चित्रपट मराठीमध्ये होता. यामध्ये प्रमुख कलाकार कर्नल नानासाहेब हुंगते, कुमार दिलीप इत्यादी कलाकार होते. दिग्दर्शक मेजर दादासाहेब निंबाळकर हे होते. त्यानंतर 1939मध्ये बाजीप्रभू देशपांडे हा चित्रपट Maharashtra पिक्चर्स यांनी मराठीमध्ये बनवला. त्याच्यानंतर 1939मध्ये नेताजी पालकर हा चित्रपट अरुण पिक्चर्स यांनी मराठीमध्ये बनवला. यामध्ये प्रमुख कलाकार ललिता पवार, मास्टर विठ्ठल, भालजी पेंढारकर इत्यादी होते. याचे दिग्दर्शक भालजी पेंढारकरच होते. 1939मध्ये भगवा झेंडा हा चित्रपट सरस्वती सिनेटोन या कंपनीने मराठीमध्ये बनवला. त्यानंतर 1940मध्ये रायगड नावाचा चित्रपट भाग्योदय चित्रे या कंपनीने मराठीमध्ये बनवला. यामध्ये NG Deore मुख्य कलाकार, प्रमोद पवार आणि शशांक उदापूरकर GS Deore इत्यादी कलाकार होते. त्यानंतर 1941मध्ये थोरातांची कमला हा चित्रपट प्रसिद्ध अरुण चित्रा या कंपनीने मराठीमध्ये बनवला. यामध्ये कलाकार प्रमुख भूमिकेत होते चंद्रकांत, सुमती गुप्ता, नानासाहेब फाटक आणि दिग्दर्शक होते भालजी पेंढारकर. 1943मध्ये बहिर्जी नाईक हा चित्रपट मराठीमध्ये बनवला गेला. यामध्ये कलाकार सूर्यकांत, मास्टर विठ्ठल आणि याचे दिग्दर्शक होते भालजी पेंढारकर. 1947 म्हणजे आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्यकाळ. यामध्ये जय भवानी नावाचा चित्रपट प्रभाकर चित्रा या कंपनीने मराठीमध्ये बनवला. यामध्ये कलाकार होते सूर्यकांत, मास्टर विठ्ठल आणि दिग्दर्शक होते जयशंकर दानवे. त्यानंतर 1949मध्ये शिलंगणाची सोन हा चित्रपट प्रभाकर चित्रा या कंपनीने बनवला, मराठीमध्ये बनवला. कलाकार होते सूर्यकांत, शांता आपटे, बाबूराव पेंढारकर इत्यादी कलाकार होते. त्यानंतर 1950मध्ये कल्याण खजिना नावाचा चित्रपट माणिक चित्रा या कंपनीने बनवला मराठीमध्ये. यामध्ये DS Ambankar दिग्दर्शित दुर्गा खोटे, राजन, बाबूराव पेंढारकर इत्यादी कलाकार होते आणि याला संगीत दिलं होतं दत्ता डावजेकर यांनी. त्यानंतर 1951मध्ये मर्द मराठा नावाचा चित्रपट सुरम्य चित्रा या कंपनीने मराठीमध्ये बनवला. यामध्ये केशवराव तळपते दिग्दर्शित, यात उषा किरण, विवेक, मास्टर छोटू इत्यादी कलाकार होते. याला संगीत श्रीधर पारसेकर यांनी दिले होते. 1951मध्ये स्वराज्याचा शिलेदार श्री गौरी चित्र कंपनीने मराठीमध्ये हा चित्रपट बनवला. कलाकार होते सूर्यकांत, चंद्रकांत, दिग्दर्शक होते मास्टर विठ्ठल आणि याला संगीत दिलं होतं दत्ता डावजेकर यांनी. पुढील चित्रपट बनला 1954मध्ये महाराणी येसुबाई हा marathi चित्रपट आहे. दिग्दर्शक भालजी पेंढारकर हे होते. 1956मध्ये पावनखिंड नावाचा चित्रपट जय भवानी चित्रा या कंपनीने मराठीमध्ये बनवला. यामध्ये कलाकार होते बाबूराव पेंढारकर, सूर्यकांत आणि मास्टर विठ्ठल. दिग्दर्शक होते भालजी पेंढारकर. त्यानंतर 1957मध्ये नाईकिणीचा सज्जा नावाचा चित्रपट जय भवानी चित्रा कंपनीने मराठीत बनवला. दिग्दर्शक होते भालजी पेंढारकर आणि संगीत दिग्दर्शक हेमंत कुमार यांचा याच्यात सहभाग होता. 1963मध्ये मोहित्यांची मंजुळा नावाचा चित्रपट जय भवानी चित्रा कंपनीने मराठीत बनवला. यामध्ये कलाकार होते सूर्यकांत, जयश्री गडकर, चित्तरंजन आदी कलाकार होते. त्यानंतर मुक्तक अकलूजकर लिखित गायिका लता मंगेशकर यांचासुद्धा याच्यात सहभाग होता. 1963मध्ये थोरातांची कमला नावाचा चित्रपट सुरेल चित्रा या कंपनीने मराठीत बनवला. यामध्ये कलाकार होते सूर्यकांत, उमा चंद्रकांत, इंदिरा चिटणीस इत्यादी कलाकार होते. संगीत दिले होते दत्ता डावजेकर यांनी. गीत कवी संजीव आणि सूर्यकांत खांडेकर इत्यादी कलाकारांचा याच्यात सहभाग होता. त्यानंतरचा चित्रपट बनला 1964मध्ये मराठा तितुका मेळवावा. जय भवानी चित्रा कंपनीने मराठीत हा चित्रपट बनवला. कलाकार होते आल्हाद काशीनाथ घाणेकर, चंद्रकांत गोखले, सुलोचना लाटकर इत्यादींचा याच्यात सहभाग होता. गीत शांता शेळके, गायिका हृदयनाथ मंगेशकर यांचा समावेश होता. लोकप्रिय गाणे शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती इत्यादी गीतांचा याच्यात समावेश होता. त्यानंतर चित्रपट बनला 1964मध्ये संत तुकाराम. गणेश प्रसाद चित्रपट या कंपनीने हा चित्रपट कन्नड भाषेत बनवला. यात कलाकार होते डॉक्टर राजकुमार, लीलावती, उदय इत्यादी कलाकार होते. कन्नडमधील सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी रौप्य पदक रजत कमल या चित्रपटाने पटकावले होते. 1965मध्ये रायगडचा राजबंदी नावाचा चित्रपट स्वानंद चित्रा कंपनीने मराठीत बनवला. राजा ठाकूर दिग्दर्शित, सुलोचना, दुर्गा खोटे आदी कलाकार याच्यामध्ये होते. निर्माता राजा बघे, संगीत DP Korgaonkar, गीतकार राजा बघे, गायक शाहीर पिराजी सरनाईक होते. यानंतरचा चित्रपट 1968मध्ये बनला धन्य ते संताजी धनाजी. सह्याद्री पिक्चर्सने हा चित्रपट मराठीत बनवला. कलाकार होते सूर्यकांत, चंद्रकांत, मामा पेंडसे आदी कलाकार होते. त्यानंतरचा चित्रपट 1973मध्ये भक्त तुकाराम हा चित्रपट तेलुगू भाषेत बनला. याच्यात कलाकार तुकाराम म्हणून अक्किनेनी नागेश्वरराव आणि शिवाजी गणेशन हे सहकारी होते. यानंतरचा चित्रपट 1974मध्ये बनला राजा शिवछत्रपती. शिवशक्ती प्रोडक्शनने मराठीत हा चित्रपट बनवला. चंद्रवदन दिग्दर्शित. या श्रीराम गोजमगुंडे, सुमती गुप्ते इत्यादी कलाकार होते. त्यानंतरचा चित्रपट बनला 1978मध्ये नेताजी पालकर. बानी एंटरप्राइजेस कंपनीने मराठीत हा चित्रपट बनवला. यात कलाकार सूर्यकांत, राजशेखर, चित्तरंजन आदी कलाकार होते. त्यानंतरचा चित्रपट बनला 1981मध्ये गनिमी कावा नावाचा चित्रपट सोहद चित्रा या कंपनीने मराठीत बनवला. यामध्ये कलाकार होते दादा कोंडके, उषा चव्हाण, यशवंत दत्त आणि सूर्यकांत इत्यादींच्या याच्यात महत्त्वपूर्ण भूमिका होत्या. यानंतरचा चित्रपट बनला 1981मध्ये बाळ शिवाजी. चिल्ड्रन्स फिल्म सोसायटी कंपनीने मराठीत हा माहितीपट बनवला. कलाकार होते आनंद जोशी, भालचंद्र कुलकर्णी, मधु आपटे इत्यादी कलाकार याच्यात होते. 1987मध्ये शेर शिवाजी नावाचा चित्रपट Maharashtra शासनाने हा चित्रपट काढला, हिंदीमध्ये काढला आणि यात कलाकार होते परीक्षित सहानी, स्मिता पाटील, अमरीश पुरी, असरानी, श्रीराम लागू, रमेश देव, जयश्री गडकर, विजय मोहता. दिग्दर्शक राम गबाले आणि संगीत दिग्दर्शक होते सुधीर फडके. यानंतरचा चित्रपट बनला 1987मध्ये सर्जा. दत्तात्रय चित्रा कंपनीने मराठीत हा चित्रपट बनवला. कलाकार होते अजिंक्य देव, पूजा रवींद्र महाजनी, सीमा देव, निळू फुले, रमेश देव, कुलदीप पवार. आणि या चित्रपटाचं वैशिष्ट्य काय होतं तर 35व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार वर्ष 1987मध्ये मराठीतील सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्राप्त असा हा चित्रपट होता. यामध्ये गायन केले होते सुरेश वाडकर आणि लता मंगेशकर यांनी. त्यानंतरचा चित्रपट 2009मध्ये बनला, तो होता मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. संतोष मांजरेकर यांनी हा चित्रपट मराठीत बनवला. यामध्ये कलाकार शिवाजीच्या भूमिकेत महेश मांजरेकर, दिनकर भोसलेच्या भूमिकेत सचिन खेडेकर आणि आदी कलाकार होते. marathi चित्रपटासाठी सर्वात मोठ्या ओपनिंग विकेंडचा विक्रम या चित्रपटाने रचला. याला पुरस्कार कोणते मिळाले? MICTA marathi आंतरराष्ट्रीय चित्रपट आणि थिएटर पुरस्कार 2011, सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरुष सचिन खेडेकर, सर्वोत्कृष्ट संपादन सर्वेश परब, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन संतोष मांजरेकर. यानंतर 2011मध्ये राजमाता जिजाऊ नावाचा चित्रपट जिजाई चित्र या कंपनीने बनवला, मराठीमध्ये बनवला. यामध्ये यशवंत भालकर दिग्दर्शित, स्मिता देशमुख, मिलिंद गुनाजी, अमोल कोल्हे आणि राहुल सोलापूरकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. हा चित्रपट मदन पाटील यांच्या जिजाऊ साहेब या पुस्तकावर आधारित होता. त्यानंतर 2018मध्ये फर्जंद AA films या कंपनीने बनवला मराठीमध्ये. याचे दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित या चित्रपटात अंकित मोहन, चिन्मय मांडलेकर, मृणाल कुलकर्णी आदी कलाकार होते. हा चित्रपट पन्हाळ्याच्या किल्ल्यावरील लढाईवर आधारित आहे. यानंतरचा चित्रपट 2019मध्ये बनला फत्ते शिकस्त नावाचा. AA films almonds creation या कंपनीने मराठीत हा चित्रपट बनवला. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित, अंकित मोहन, चिन्मय मांडलेकर, मृणाल कुलकर्णी, समीर धर्माधिकारी आदी कलाकार याच्यामध्ये आहेत. या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे, या चित्रपटात chatrapati shivaji आणि सुभेदार आणि मुघल सैन्याचा सेनापती शाहिस्ता खान यांच्यात पुण्यातील लाल महाल येथे झालेल्या ऐतिहासिक चकमकीचे चित्रण करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा चित्रपट 2019मध्ये बनला हिरकणी. इराडा एंटरटेनमेंट कंपनीने हा marathi चित्रपट बनवला. प्रसाद ओक दिग्दर्शित, सोनाली कुलकर्णी, मकरंद देशपांडे यांच्या याच्यात प्रमुख सहभाग आहे. chatrapati shivaji राजवटीत Maharashtra तील रायगड किल्ल्याजवळ राहणाऱ्या हिरकणी या महिलेबद्दलची माहिती आणि आईबद्दलची माहिती यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर 2020मध्ये तान्हाजी हा चित्रपट अजय देवगण एफ फिल्म्स टी सिरीजने बनवला, हिंदीमध्ये बनवला. ओम राऊत दिग्दर्शित, अजय देवगण, सैफ अली खान आदी कलाकार याच्यामध्ये होते. हा चित्रपट सिंहगडाच्या लढाईवर आधारित आहे. यानंतरचा चित्रपट बनवला गेला 2022मध्ये पावनखिंड नावाचा. बदाम क्रिएशन या कंपनीने मराठीत हा चित्रपट बनवला. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित, चिन्मय मांडलेकर, अजय पुरस्कर, अंकित मोहन आदी कलाकार याच्यामध्ये होते. हा चित्रपट पावनखिंड युद्धावर आधारित आहे. यानंतरचा चित्रपट बनला 2022मध्ये हर हर महादेव. हा चित्रपट झी स्टुडिओ, श्री गणेश मार्केटिंग आणि फिल्म्स कंपनीने मराठीत बनवला. अभिजित देशपांडे दिग्दर्शित, सुबोध भावे, शरद केळकर, अमृता खानविलकर आदी कलाकार याच्यामध्ये होते. हा चित्रपट एका वास्तविक लढाईची प्रेरणादायी कथा आहे, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली केवळ 300 सैनिक पावनखिंडीच्या लढाईत 12,000 विजापुरी सैनिकांविरुद्ध लढत होते. अशा प्रकारे मित्रांनो, हे झाले चित्रपट. आता आपण पाहू कोणत्या दूरदर्शन मालिका आतापर्यंत बनवल्या गेल्या आणि कधी बनवल्या गेल्या. मित्रांनो, व्हिडिओ जरी मोठा असला तरी अजिबात स्किप करू नका, कारण शिवाजी महाराजांविषयीची संबंधित दुर्मिळ माहिती या व्हिडिओत आहे. तर चला पुढे जाऊया. मालिका बनलेल्या आहेत. भारत एक खोज 1988मध्ये दूरदर्शनची ही मालिका होती. ही भाषा हिंदीमध्ये दूरदर्शनने हे चॅनलमध्ये प्रसारित केलेलं होतं. याच्यामध्ये श्याम बेनेगल निर्मित आणि दिग्दर्शित शिवाजीची भूमिका अभिनेता नसरुद्दीन शाह यांनी साकारली होती, तर औरंगजेबची भूमिका अभिनेता ओमपुरी यांनी साकारली होती. यामध्ये फक्त एपिसोडिक भूमिका भाग 1 आणि भाग 2 हे सामील होते. त्यानंतर chatrapati shivaji ही मालिका दूरदर्शनमध्ये हिंदीमध्ये बनवली गेली. विनय आपटे यांची ही मालिका होती. याचे वैशिष्ट्य काय आहे तर TA पुरस्कार 2001, सर्वोत्कृष्ट ऐतिहासिक मालिका, सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन नितीन देसाई, सर्वोत्कृष्ट वेशभूषा प्रदीप मुळे, त्यानंतर सर्वोत्कृष्ट मेकअप अशोक पागम, IT पुरस्कार सर्वोत्कृष्ट ऐतिहासिक मालिका, सर्वोत्कृष्ट वेशभूषा प्रदीप मुळे, सर्वोत्कृष्ट मेकअप अशोक पांगम यांनी पुरस्कार पटकावले. त्यानंतर राजा शिवछत्रपती स्टार प्रवाह मराठीने ही मालिका सुरू केली. नितीन चंद्रकांत देसाई, कलाकार डॉक्टर अमित कोल्हे, मृणाल कुलकर्णी आदी याच्यामध्ये होते. एक marathi दूरदर्शनद्वारे ही सिरियल किंवा ही मालिका बनवली गेली होती. त्यानंतर वीर शिवाजी कलर्स TV चॅनलने हिंदीमध्ये आणि झी तामिळने तामिळमध्ये, दंगल TVने हिंदीमध्ये हा सिरियल बनवलेली होती. यामध्ये कलाकार पारस अरोरा आदी होते. ही हिंदी दूरदर्शनवर प्रसारित करण्यात आलेली होती. त्यानंतर स्वराज्य रक्षक संभाजी झी मराठीने ही सिरियल बनवली. जगदंबा क्रिएशन निर्मित आणि याच्यात कलाकाराच्या भूमिकेत शिवाजी महाराजांच्या भूमिकेत शंतनू मोघे, संभाजी महाराजांच्या भूमिकेत अमोल कोल्हे, जिजाऊंच्या भूमिकेत प्रतीक्षा लोणकर आदी होते. marathi दूरदर्शनवरही प्रसारित करण्यात आली. जय भवानी जय शिवाजी स्टार प्रवाहावर ही marathi मालिका तयार करण्यात आली, प्रसारित करण्यात आली. दशमी क्रिएशनद्वारे ही मालिका marathi दूरदर्शनवर दाखवण्यात आली. त्यानंतर स्वराज्य जननी जिजामाता सोनी मराठीवर ही मालिका सिरियल बनवण्यात आली. त्यानंतर जगदंबा क्रिएशन निर्मित ही होती आणि marathi दूरदर्शनवरही प्रसारित करण्यात आली. यानंतर रंगमंचाच्या क्षेत्रातही शिवाजी महाराज होतेच आणि ते कसे तर जाणता राजा या रंगमंचाच्या रूपाने. त्यानंतर रायगडाला जेव्हा जाग येते यावर सुद्धा रंगमंच म्हणजे हे दोन प्रकारचे नाटक शिवाजी महाराजांवर आतापर्यंत लिहिले गेले आणि सादर केले गेले. मित्रांनो, शिवाजी महाराजांवर 1923 पासून ते 2022 पर्यंत जे काही पुस्तके, चित्रपट, दूरदर्शन मालिका, रंगमंच आणि नाटके सादर केली गेली म्हणजे जवळपास 99 वर्षे कालावधीतील सर्व संकलित माहिती एक न एक मुद्दा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. तर मित्रांनो, खूप मेहनतीने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर Maharashtra तील प्रत्येक व्यक्तीने आणि प्रत्येक marathi माणसाने आणि शिवाजी प्रेमी, शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला सुद्धा प्रोत्साहन जरूर द्या. तर मित्रांनो, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय Maharashtra. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आपण जर शिवाजी महाराजांवर आधारित माझे बाकीचे व्हिडिओ जर पाहिले नसतील आणि जिजाऊ मातांवर सुद्धा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे तर सर्व व्हिडिओ जरूर पहा. एक से बढकर सर्व व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.